मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. उत्तर गोलार्धातील वर्षातील सर्वात लहान दिवस कोणता? पर्याय ए 22 डिसेंबर, बी 22 जानेवारी, सी 22 जून, डी 20 सप्टेंबर. उत्तर आहे ए 22 डिसेंबर. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय ए गंगा, बी यमुना, सी उल्हास, डी गोदावरी. उत्तर आहे ए गंगा ही सर्वात लांब नदी आहे. पुढचा प्रश्न, कोलेरू आणि पुलिकत ही सरोवर कोणत्या राज्यात आहेत? पर्याय ए उत्तर प्रदेश, बी आंध्र प्रदेश, सी मध्य प्रदेश, डी यापैकी नाही. उत्तर आहे डी आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, भारतातील प्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात आहे? पर्याय ए जयपूर, बी दिल्ली, सी मुंबई, डी चंदीगड. उत्तर आहे डी चंदीगड. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी कोणती योजना जाहीर केली आहे? पर्याय ए डिजिटल कृषी मिशन, बी digital green project, C digital कृषी क्रांती आणि डी डिजिटल ग्रीन प्रोजेक्ट. आणि उत्तर आहे ए डिजिटल कृषी मिशन. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, सांगा पाहू, सर्वाधिक साक्षरता असलेले राज्य कोणते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थी आणि मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरती, स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहे, त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा, लाईक करून ठेवा.